नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत बघा, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे एक्क्याण्णवा. या पाठमध्ये आपण चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर या दोन दिवसांचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे तसेच जी केचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय आहे तर नुकतंच अमेरिकेत नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक शांतता पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर मागच्या दोन दिवसापूर्वी अमेरिकेत बघा, अ, नोव्हेंबर दोन हजार चोवीस जागतिक शांतता पुरस्कार हा आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला तर नरेंद्र मोदी यांना. आता कशासाठी तर समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी तसेच अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी. ज्या काही दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा, अ, समाजात शांतता प्रस्थापित करणे तसेच अल्पसंख्याक यांच्या हिताचे रक्षण करणे, तर या दोन गोष्टींसाठी जागतिक शांतता पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. आता शांततेवरून एक प्रश्न सांगतो तुम्हाला. तर जो काही शांततेचा नोबेल पुरस्कार आहे बघा, शांततेचा नोबेल पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो, तर या वर्षीचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर जपान या देशाची संस्था आहे बघा, जपान या देशाची कुठली तर निहान हिडांक्यो. निहान हिडांक्यो ही जी काही संस्था आहे जपान देशाची, तर या संस्थेला, अ, शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार बघा प्रदान करण्यात येणार आहे, त्यांना जाहीर झालेला आहे. आता नोबेल पुरस्कार दरवर्षी दहा डिसेंबरला प्रदान करण्यात येतो, दहा डिसेंबरला. त्या प्रश्नाकडे वळूया. मेन उत्तर आपलं म-, मिळालेलं आहे निहान हिडांक्यो, ज्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला असून ती जपान देशाची संस्था आहे. आता या प्रश्नाकडे वळूया. तर शांततेचा, अ, जागतिक शांत, शांतता पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता तो प्रदान कोणी केलेला आहे तर बघा, वॉशिंग्टन ॲडव्हेंटिस्ट युनिव्हर्सिटी आणि Association of Indian American Minorities या संघटनेने Doctor Martin Luther King Junior जागतिक शांतता पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आता Martin Luther, doctor Martin Luther King Junior जागतिक शांतता पुरस्कार, तर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणास म्हटले जाते असाच प्रश्न जो बघा कधी कधी विचारण्यात येतो, त्यासाठी आपली रिव्हिजन होऊन जाईल, त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर करतो. तर महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असे बघा महात्मा फुले यांना म्हटले जाते. कोणाला तर महात्मा फुले यांना म्हटले जाते.
आता दुसरा प्रश्न आहे, आतापर्यंतच्या I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर गेल्या वर्षी जे काही ऑक्शन झाले होते बघा, तर त्यावेळेस सर्वात महागडा खेळाडू हा पर्याय अ सॉरी पर्याय ब ठरला होता, मिचेल स्टार्क. तर मिचेल स्टार्क हा गेल्या वर्षी जेव्हा ऑक्शन झालं होतं बघा, तर त्यावेळेस सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. किती तर सॉरी कोणत्या संघाने घेतला होता? तर के के आर संघाने घेतला होता चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला. किती? चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी. त्यानंतर यावर्षीचा जर ऑप्शन आपण पाहिला तर यावर्षी सर्वात महागडा खेळाडू पर्याय अ ऋषभ पंत. आतापर्यंतच्या I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू हा ऋषभ पंत ठरला आहे. किती कोटींना घेतला आहे? तर सत्तावीस कोटी रुपयात घेतलेलं आहे. सत्तावीस कोटी. कोणत्या संघाने घेतलेला आहे? तर Lucknow super giants, Lucknow super giants या संघाने घेतलेला आहे ऋषभ पंतला सत्तावीस कोटी किंमत देऊन. आता लिलावामध्ये बघा जवळपास किंमत ही आता तीसवर पोहोचली आहे. काही दिवसांपूर्वी पन्नासवर पोहोचेल. एका खेळाडूला जवळपास पन्नास कोटी रुपये इतके मिळतील. एक काळ होता ज्यावेळी दहा कोटी, पाच कोटी, दोन कोटी अशी मिळायचे. त्यानंतर अठरा कोटी, चोवीस कोटी आणि आता सत्तावीस कोटीवर किंमत पोहोचली असून ती जवळपास पुढच्या चार पाच वर्षामध्ये पन्नास कोटीवर जाईल. असो आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं. तर ऋषभ पंत हा आतापर्यंतच्या I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला असून त्याला सत्तावीस कोटी एवढी रक्कम मिळाली आहे. आणि कोणत्या संघाकडून आता तो खेळणार आहे? तर लखनौ सुपर जायंट्स या संघाकडून तो खेळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महागडा खेळाडू जर विचार केला तर आपण श्रेयस अय्यर याला बघा पंजाब किंग्स या संघाने सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांना घेतलेला आहे. किती तर सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर. सत्तावीस कोटी ऋषभ पंत, श्रेयस अय्यर सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी पंजाब किंग्स या संघाकडून तो आता खेळताना दिसणार आहे. आणि गेल्या वर्षी होता बघा मिचेल स्टार्क, ज्याला चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीमध्ये घेण्यात आले होते के के आर या संघाने. आता I P L संबंधित प्रश्न आहे, तर I P एलची सुरुवात झाली होती दोन हजार आठ साली, ज्यावेळी बघा पहिली I P एलची आवृत्ती पार पडली आणि त्यावेळी राजस्थान रॉयल्स राजस्थान रॉयल्स हा जो काही संघ आहे बघा तर तो विजयी झाला होता. आता सर्वाधिक I P L trophy विजेता संघ कोणता? तर सर्वाधिक I P L trophy बरोबर पाच पाच आहेत बघा, तर मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही संघाने पाच पाच वेळा बघा I P L trophy I P L trophy ही जिंकलेली आहे. गेल्या वर्षीचा I P एलचा विजेता संघ कोणता आहे? तर गेल्या वर्षी I P एलचा विजेता संघ आहे कोलकाता नाईट रायडर्स. तिसऱ्यांदा त्याने विजय मिळवलेला आहे बघा, तिसऱ्यांदा.
कोणाला विजय मिळवता आला नाही? तर Punjab Kings, R C B आणि दिल्ली कॅपिटल्स हे जे काही तीन संघ आहेत, त्याच्यानंतर लखनौ सुपर जायंट्स, हे जे काही चार संघ आहेत बघा, या चारही संघांना आतापर्यंत I P L trophy ही बघा मिळालेली नाही. तर Deccan Chargers, Kolkata Knight Riders, Chennai Super Kings, Mumbai Indians, Rajasthan Royals, K K R अशा संघांना बघा I P L trophy ही जिंकता आलेली आहे. जर आपण क्रिकेट संबंधी दोन तीन महत्त्वाचे पॉईंट्स पाहिले तर I C सीचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर बघा जय शहा हे I C सीचे अध्यक्ष बनलेले आहेत. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी. आणि कोच कोण आहेत भारतीय संघाचे? तर गौतम गंभीर हे मुख्य कोच किंवा मुख्य प्रशिक्षक आहेत. असे प्रश्न बघा विचारले जातात, त्यासाठी बघा एक्स्ट्रा माहिती म्हणून आणि तसेच रिव्हिजन म्हणून आपण असे I am P प्रश्न कव्हर करत असतो प्रश्नासोबत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? तर पर्याय ड आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. तर संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. दोन हजार तेवीस कोणते वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले होते? तर आंतरराष्ट्रीय बाजरी किंवा भरड वर्ष, आंतरराष्ट्रीय बाजरी किंवा भरड वर्ष म्हणून दोन हजार तेवीस घोषित करण्यात आले होते. दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून घोषित करण्यात आले होते. आता हे घोषित कोण करते? तर संयुक्त राष्ट्र महासभा. आता संयुक्त महाराष्ट्र महासभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे पंचेचाळीस साली, एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापना झाली होती, ज्याचे मुख्यालय न्यूयॉर्क अमेरिका या ठिकाणी आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, केंद्र सरकारने दिल्लीच्या सराय काले चौकाचे नामकरण काय केलेले आहे? आता नवी दिल्ली या ठिकाणी आहे बघा सराय काले चौक आणि ज्याचे नामांतर झालेले आहे पर्याय ब बिरसा मुंडा चौक. हा जो काही सराय काले चौक आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणचा, तर त्याचे नामांतर करण्यात आले आहे बिरसा मुंडा चौक असे नामांतर करण्यात आलेले आहे. जर आपण रतन टाटा यांचा विचार केला तर नुकतंच काही दिवसांपूर्वी त्यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधनानंतर महाराष्ट्राचे जे काही उद्योग भवन आहे बघा उद्योग भवन, तसेच महाराष्ट्राचा उद्योगरत्न जो काही पुरस्कार आहे तर या दोन्ही यांना बघा रतन टाटा यांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, आसाम राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आले? तर योग्य उत्तर पर्याय अ श्रीभूमी. तर आसाम राज्यातील करीमगंज हा जो काही जिल्हा आहे तर या जिल्ह्याचे नामकरण करण्यात आले असून त्याचे नामकरण काय करले आहे? श्रीभूमी असे नामकरण करण्यात आलेले आहे. काही दिवसांपूर्वी श्री विजयपुरम जे काही पोर्ट ब्लेअर राजधानी आहे बघा पोर्ट ब्लेअर, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी बघा पोर्ट ब्लेअर, ज्याचे नामांतरण काय करण्यात आलेले आहे तर श्री विजयपुरम असे करण्यात आलेले आहे. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, त्यासाठी ही दोन्ही नावे तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तीन ठिका ती चार ठिकाणांची नावे बदलली आहेत बघा, ती कोणकोणती तर औरंगाबादचे नाव काय झालेले आहे तर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर उस्मानाबादचे नाव झालेले आहे धाराशिव, त्यानंतर वेल्हे तालुका आहे बघा पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुका, तर त्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे तर राजगड असे त्याचे नामकरण करण्यात आलेले असून अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर असे नामकरण करण्यात आलेले आहे. उस्मानाबाद धाराशिव, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड आणि अहमदनगरचे नामकरण अहिल्यानगर. एवढे महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस चोवीससाठी सर्वोत्कृष्ट समुद्री राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला प्रदान केला गेला तर तो पर्याय क केरळ. तर दोन हजार तेवीस चोवीससाठी सर्वोत्कृष्ट समुद्री राज्य पुरस्कार हा केरळ राज्याला प्रदान करण्यात आला. तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राला बघा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे महाराष्ट्राला. पुढचा सातवा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम शहरांच्या यादीत कोणत्या शहराने अव्वल स्थान मिळवलेले आहे तर पर्याय ड लंडन. तर लंडन या शहराने जगातील सर्वोत्तम शहरांच्या यादीत अव्वल स्थान हे मिळवलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये U N Habitat and Shanghai म्युनिसिपॅलिटीचा जागतिक शाश्वतता पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले शहर कोणते? पर्याय अ तिरुवनंतपुरम हे शहर बघा जागतिक शाश्वतता पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले शहर ठरलेले आहे, जे बघा केरळ राज्यातील आहे आणि केरळची ती राजधानी आहे तिरुवनंतपुरम. त्यानंतर नववा प्रश्न आहे, दुसऱ्या इंडियन कॅरिकॉम लीडर्स समिट दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय ड गयाना. गयाना या देशामध्ये दुसऱ्या इंडिया कॅरिकॉम लीडर्स समिट दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. आता हा जो काही गयाना देश आहे बघा, तर या गयाना देशाचा सर्वोच्च पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे गयाना या देशाचा सर्वोच्च पुरस्कार. पुढचा दहावा प्रश्न आहे, आजतक जागृती साहित्य जीवन गौरव पुरस्काराने कोणास गौरवण्यात येणार आहे? तर पर्याय क गुलजार. साहित्यिक आहेत बघा गुलजार आणि यांनाच आजतक जागृती साहित्य जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. आणि यांनाच बघा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार देखील प्रदान करण्यात आलेला आहे.
पुढचा आहे प्रश्न, भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कोणत्या राज्यात विकसित केले जात आहे? तर पर्याय अ उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पहिले नाईट सफारी पार्क हे विकसित केले जात आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. पुढचा बारावा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता A I data bank launch केलेला आहे? तर पर्याय ब विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने केंद्रीय या मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता A I data bank launch केलेला आहे. तेरावा प्रश्न आहे, अकराव्या एशियन डिफेन्स मिनिस्टर मीटिंगचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय ड लाओस या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय अ तेविसाव्या क्रमांकावर आहे आपला भारत. कशामध्ये? तर सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स दोन हजार चोवीस यामध्ये पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर न्यूझीलंड हा देश पहिल्या क्रमांकावर आहे. कुठला? तर न्यूझीलंड हा देश पहिल्या क्रमांकावर आहे. जर आपण पर्यायाबद्दल माहिती पाहिली तर हेनले पासपोर्ट इंडेक्स जो काही काही दिवसांपूर्वीच जाहीर झाला तर त्यामध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर त्र्याऐंशीव्या क्रमांकावर आहे भारत हेनले पासपोर्ट इंडेक्स. आणि एकशे पाचव्या क्रमांकावर कशात आहे? तर जागतिक भूक निर्देशांकामध्ये एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. आता अठ्ठावन्नवा क्रमांक कशामध्ये आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, पाणी टंचाईमुळे कोणत्या देशात राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली? तर पर्याय ड इक्वेडोर. इक्वेडोर हा जो काही देश आहे बघा, तर या ठिकाणी पाणी टंचाईमुळे राष्ट्रीय आणीबाणी ही घोषित करण्यात आलेली आहे. किती दिवसांची? तर साठ दिवसांची आणीबाणी ही घोषित करण्यात आलेली आहे, ज्याची राजधानी आहे बघा क्विटो. की क्विटो ही इक्वेडोरची राजधानी आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस टेनिस महिला चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद हे कोणत्या संघाने किंवा कोणत्या देशाने पटकावले? तर पर्याय क इटली. इटली या देशाने पटकावलेले आहे बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस टेनिस महिला चॅम्पियनशिप स्पर्धा, ज्याचे विजेतेपद इटली या देशाने पटकावलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करण्यात आलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.